नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर डबल ओ अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आता बघणार आहात की रिसेंट मध्येच मीरा भाईंदर बाबत तुम्ही अपडेट बघितला असेल आणि जर नसेल बघत तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया पूर्ण डिटेल्स. तर मीरा भाईंदरची आता ऍडव्हर्टाइजमेंट लवकरच या किंवा नेक्स्ट वीक पर्यंत तुम्हाला सर्व अपडेट मिळून जातील. तर ही जाहिरात असणार आहे टोटल तीनशे चाळीस पदांची आणि ऑनलाईन फॉर्म कोण कोण भरू शकतं आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रे काय असणार आहेत, तसंच मध्ये कोणत्या संवर्गामध्ये ही ऍडव्हर्टाइजमेंट असणार आहे, किती पदांसाठी असणार आहे, या सर्वांबद्दल आपण डिटेल माहिती बघणार आहोत. त्या अगोदर बघण्याआधी आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये नगर परिषद तसेच इतर येणाऱ्या सर्व महानगरपालिका जसे की ठाणे महानगरपालिका जी आधी झालेली कल्याण डोंबिवली महानगरपालिका, येणारी उल्हासनगर महानगरपालिका, मीरा भाईंदर या सर्व महानगरपालिकांच्या जेवढ्या पण ऍडव्हर्टाइजमेंट आहेत सरळ सेवेच्या मार्फत घेतल्या जाणाऱ्या त्या सर्वांच्या बॅचेस आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर त्या व्यतिरिक्त जे ग्रामसेवक आहे, तलाठी भरती, येणारी नगर नगर परिषद भरती, तसेच अंगणवाडी सुपरवायझर आणि जे महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी हे जे गट ब चे पद आहे त्यासाठी येणाऱ्या येणाऱ्या जी वॅकन्सीज आहेत दोनशे अठ्ठावन्न पदांचे त्याबद्दल आपण सुद्धा बॅचेस इथे कंडक्ट करत आहोत. या सर्व बॅचेस बद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, eight zero one zero four five double seven six zero. ठीक आहे, तर आपण मीरा भाईंदर बद्दल इथे डिटेल बघूया की हे जे मीरा भाईंदर महानगरपालिका आहे ठाणे जिल्ह्यासाठी ही ऍडव्हर्टाइजमेंट असणार आहे, ठाणे जिल्हा. ठीक आहे, यामध्ये ही जी मंजूर पदं केलेली आहेत ती विषयान्वित प्रकरणे अन्वये दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हणजे एमपीएससी अंडर अंतर्गत ही एक्झाम कंडक्ट केली नाही जाणार, तर टीसीएस ही एक्झाम कंडक्ट करणार आहे. आणि हे जे पद असणार आहेत ते गट क, गट ड संवर्गातील ही जी पद असणार आहेत आणि गट प ब ची काही अराजपत्रित पद सुद्धा इथे ऍड केली जाणार आहे. तर ही जी टोटल ऍडव्हर्टाइजमेंट असणार आहे ती तीनशे चाळीस पदांसाठी असणार आहे आणि ही जी पदे आहेत ही पदे मंजूर झालेली आहेत तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्याच्या पुढे जे डिटेल आहे की आपण न्यूजपेपरमध्ये सुद्धा बघितलं असेल की ही तीनशे चाळीस पदांसाठीची जी मंजूर झालेली पदे आहेत ती येत्या वीक्स मध्ये आपल्याला पूर्ण त्याच्याबद्दलचं जी आर अपडेट मिळून जाईल. त्यानंतर ही पदे कोणत्या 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 संवर्गातील असतील तर टोटल सव्वीस संवर्गामध्ये ही एक्झाम होणार आहे आणि यामध्ये भरली जाणारी पदं असणार आहेत कनिष्ठ अभियंता, लिपिक, त्याच्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर, चालक, उद्यान अधीक्षक, अग्निशामक, बालवाडी शिक्षिका, प्रसविका, प्लंबर आदीच्या बाबत हे सर्व ऍडव्हर्टाइजमेंट असणार आहे. त्यानंतर यामध्ये असणारे जे ठाणे महानगरपालिकेमध्ये असणारे A N M, G N M याबाबत सुद्धा ही ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसणार आहे. तसेच डायटिशियन, सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदांबद्दल आहे. ही टोटल जी ऍडव्हर्टाइजमेंट रिक्त पदांची होती ती दोन हजार पाचशे चौसष्ट होती, पण परंतु जी रिक्त पदे आता रिसेंटमध्ये वॅकंट आहेत ते एक हजार अठ्याहत्तर आहेत आणि जी मंजूर पदं झालेली आहेत ती तीनशे चाळीस पदे आहेत. तर जी आर मध्ये सुद्धा तुम्हाला अपडेट दिसेल की यामध्ये काही चेंजेस ऍड ऍड मध्ये चेंजेस दिसेल की पदांची मंजुरी झाल्यानंतर पद वाढू म्हणजे वॅकन्सीज या वाढल्या सुद्धा जातील आणि कमी सुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर डॉक्युमेंट्स असतील तर तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत याबद्दल आपण डिटेल बघूया. तसेच येणाऱ्या सर्व सरळ सेवा परीक्षांसाठी तुम्हाला हेच डॉक्युमेंट्स तिथे अप्लाय करायचे आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला काय लागणार आहे की तुमचं टेन्थचं सर्टिफिकेट असलं पाहिजे, ट्वेल्थ सर्टिफिकेट, यामध्ये या दोघांमध्ये पैकी एकामध्ये तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. याचा अर्थ तुमचं टेन्थला किंवा ट्वेल्थला मराठी विषय असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट आणि ज्या पोस्ट आता ग्रॅज्युएशन बेस आहेत, ज्या गट काही गट ड च्या पोस्ट आहेत की जिथे ग्रॅज्युएशन नाही आहे क्रायटेरिया, तिथे तुम्हाला ग्रॅज्युएशन नसेल तरी चालेल. पण ज्या पोस्ट गट क च्या आहेत आणि जिथे ग्रॅज्युएशन नेसेसरी आहे तिथे तुम्हाला ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. Then आहे टेक्निकल पार्ट. जो टेक्निकलचा पार्ट आहे, सपोज आता सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे तर सॅनिटरी इन्स्पेक्टर या पदासाठी तुम्हाला सॅनिटरीची जे पद एक वर्षाचा जो कोर्स आहे तो त्याचा ऍटलिस्ट तुमच्याकडे तो इलिजिबल असला पाहिजे तुम्ही त्याला, किंवा तुमचं ऍडमिशन असलं पाहिजे किंवा रिझल्ट ज्यांचा लागलेला आहे ते लोक हा फॉर्म सॅनिटरी इन्स्पेक्टरचा भरू शकतात. त्यानंतर जे आहे डायटिशियनचा, त्याच्यामध्ये तुम्हाला हॉर्टिकल्चरचा आणि डायटिशियनचा जो कोर्स आहे तो कोर्स असला पाहिजे. ए एन एम आणि जी एन एम साठी आहे की तुमचं ए एन एम साठी आहे की तुमचं डिग्री असलं पाहिजे ट्वेल्थ नंतरचा आणि त्यानंतर तुमचा तो नर्सिंगचा कोर्स झाला पाहिजे आणि काही एक्सपिरियन्स क्रायटेरिया आहे. तर हे जी आर मध्ये तुम्हाला पूर्ण अपग्रेड होऊन येईल की त्याच्यामध्ये प्रत्येक याची पात्रता दाखवली जाईल की प्रत्येक पोस्ट वाईज काय आहे, त्याबद्दल सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ बघणार आहोत पुढे. आणि ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे जसे की एस ई बी सी आहे, ई डब्ल्यू एस आहे, S C, S T, N T D आणि जे बाकी अदर कास्ट आहेत त्यांच्यासाठी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. आणि नुकताच आता जी आर मध्ये पण चेंज करण्यात आला आहे की ज्यांच्याकडे suppose E W S, O B C आणि एस ई बी सी या तिघांपैकी त्यांना एक सूचना करण्यात आली की ज्यांचा मराठा आरक्षणातल्या त्यांनी एस ई बी सी मध्ये राहणं, ऍटलिस्ट त्यांच्याकडे ते डॉक्युमेंटेशन असणं गरजेचं आहे. अदरवाईज आता त्यांनी ओबीसी मध्ये डॉक्युमेंटेशन करणं गरजेचं आहे. आणि जे ई डब्ल्यू एस मध्ये त्या व्यतिरिक्त जो गट आहे त्यांनी ई डब्ल्यू एस क्रायटेरियामध्ये त्यांचे ते सर्टिफिकेट असणं त्यांच्याकडे आवश्यक आहे, जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचं आहे. आणि एस ई बी सीचं त्यांनी सोशली इकॉनॉमिकली जो बॅकवर्ड क्लास आहे त्यांच्याकडे ते सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. तर त्यामुळे तुम्हाला हे अपग्रेड करायचं आहे. प्लस जर ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचं caste certificate plus non creamy layer, जे आतापासूनचं किंवा तीन वर्षाचा नॉन क्रिमिलेअरचा दाखला काढल्यावरती तुम्हाला पुढे तीन वर्षाची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तर त्याद्वारे तुम्ही नॉन क्रिमिलेअर काढायचं आहे. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाहीयेत त्यांनी डॉक्युमेंट्स काढून घ्या. जे इकॉनॉमिक इयर आहे आपलं एक एप्रिल ते एकतीस मार्च पर्यंत तुमचं ते व्हॅलिडिटी राहणार आहे इन्कम सर्टिफिकेट. त्याद्वारे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट काढायचं आहे आणि त्याची व्हॅलिडिटी तुम्हाला पुढे अपडेट करायची आहे. नेक्स्ट असणार आहे की नॉन क्रिमिलेअर कोणाला लागेल, तर ज्यांचं पण एसईबीसी आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर लागणार आहे. परंतु ज्या कोणी लोकांनी पहिले एसईबीसी काढलेला आहे त्यांच्याकडे दोन पार्ट आहेत, पार्ट ए आणि पार्ट बी. तर तुमचं ते प्रमाणपत्र सरळ सेवेसाठी तुम्हाला पात्र असणार आहात, तुम्हाला पुन्हा सरळ सेवेसाठी पात्र पुन्हा काढावं लागणार नाहीये. पण जर तुमची व्हॅलिडिटी तिथे संपत असेल तर तुम्हाला न्यू व्हॅलिडिटीसाठी सर्टिफिकेट काढावं लागेल. जे नॉन क्रिमिलेअरचं असेल कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला काढावं लागणार नाहीये. नेक्स्ट असणार आहे E W S E W S certificate. तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट ज्यांचं आहे त्यांना नॉन क्रिमिलेअर लागणार नाही आहे. इथे नॉन क्रिमिलेअर नाही आहे तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट हे तुमचं इकॉनॉमिक इयर बेसिस तुम्हाला ते नंतर इकॉनॉमिकली इन्कम सर्टिफिकेट टाईपच हे ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला इथे नॉन क्रिमिलेअर नाही आहे. ओबीसी, ईडब्ल्यू एस आणि एसईबीसी नक्की काय कन्फ्युजन आहे, तर जे लोक एसईबीसी संवर्गातले आहेत त्यांनी एसईबीसी, नाहीतर जे कुणबीमध्ये आहेत अदरवाईज त्यांनी ओबीसी, या दोघांपैकी एक सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. आणि त्यानंतरचे जे ईडब्ल्यू एस आहेत या ओबीसी आणि एसईबीसी या गटांच्या संवर्गाव्यतिरिक्त ज्यांच्या पोस्ट आहेत त्यांनी ईडब्ल्यू एस मध्ये फॉर्म भरायचा आहे. खूप स्टुडंट्सनी कन्फ्युजन केलंय की एसईबीसीचा कट ऑफ आता कमी लागतो तर आम्ही फॉर्म एससी ईडब्ल्यू एस मध्ये ठेवतोय, तर गव्हर्नमेंट अशा स्टुडंट्सला त्याच्यानंतर पुढे पोस्टमध्ये त्यांना प्रॉब्लेम्स येत आहे, त्यांच्या जॉईनिंगला प्रॉब्लेम येत आहे. त्यामुळे प्लीज असं करू नका. जे ईडब्ल्यू एस मध्ये आहे त्यांनी ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढा. ज्यांना एसईबीसी मिळतंय किंवा ओबीसी मिळतंय या दोघांपैकी तुम्ही एक संवर्ग चूज करू शकता. जे सर्टिफिकेट तुमचं आहे, तुमचे दाखले जे आहेत त्याद्वारे हे डॉक्युमेंटेशन करायचं आहे. येणारी मीरा भाईंदर ऍडव्हर्टाईज आपल्याला लवकरच डिटेलमध्ये समजेल, त्याबद्दल आपण पुन्हा एक व्हिडिओ बनवूया आणि सविस्तर सर्व त्याच्याबद्दलच्या इलिजिबिलिटी बद्दल आपण पूर्ण बोलूया. आणि त्याबद्दल काही क्वेरी असेल तर तुम्ही eight zero one zero four five double seven six zero या नंबरशी, डबल ओ अकॅडमीच्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि येणाऱ्या सर्व बॅचेस जी मीरा भाईंदर मनपा भरतीची जे ऍडव्हर्टाइजमेंट आहे त्यासाठी आपण नवीन बॅचेस स्टार्ट करत आहोत. तर कोणालाही बॅचेस स्टार्ट करायचं असेल किंवा तांत्रिक विषयांबाबतच्या ज्या बॅचेस जॉईन करायचं असेल तर तुम्ही त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करू शकता. या नंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही डिटेल इन्फॉर्मेशन मिळवू शकता. ठीक आहे, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.